मी डॉक्टर विशाल खंते मी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला ऍज अ कार्डियक सर्जन हृदय शल्य चिकित्सक आहे त्यात मिस्टर पांडुरंग आमच्याकडे बॉम्बे औरंगाबाद इथले रिपोर्ट्स घेऊन आले यांच्या हृदयाची मेन नस फुगलेली होती ज्याला एवटा म्हणतात हार्टचा एक वॅलही खराब होता ऑपरेशन ऑपरेशनमध्ये पूर्णपणे वॅल चेंज करून नस चेंज करावी लागते हे ऑपरेशन फार मोठे आहे खूप कमी लोकांना हे होते त्यातल्या ते मिस्टर पांडुरंग ऑपरेशन व्यवस्थित झाले ते दोन तीन दिवस आयसीयू होते त्यानंतर वॉर्डात गेले आज ते जालत फिरत आमच्याकडे नांदेडला भेटायला आले आहे हे दाखवण्यासाठी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये आम्ही हार्ट ट्रान्सप्लांट पासून जटिल नसाचे हार्टचे ऍवटासारख्या नसाचे जटिल शस्त्रक्रिया चांगल्या रीतीने करू शकतो पूर्ण सिस्टम अवेलेबल आहे पूर्ण इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहे त्यानुसार आणि मी पण इथे दर फर्स्ट वेनर्डेला नांदेडला विजिटला येतो तर इथल्या पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी ऐकून मी त्यांना राईट ऍडवाइस देईन कमी खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज वयानुसार जेवण कमी करणे कॅलरी इंटेक कमी करणे आणि रोजच्या रोज कमीत कमी, कमी पाच फ्लोअर पायऱ्या चढणे उतरणे म्हणजे काही प्रकारचे एक्सरसाइज करणे हे दोन वर्षोनुवर्षे आपल्या आयुर्वेदात ही लिहिलेले उपाय आहे तेच फॉलो करणे काही नवीन ज्ञान त्यात नाही माझं नाव पांडुरंग गणपती खराटे राहणार देऊळ बुजुर्ग तालुका अर्जापूर जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझे मला श्वास घ्यास त्रास होऊ लागला आणि थोडं चाललं तरी दम लागू लागला दमवल्यानंतर नंतर माझा मुलगा मंत्रालयात असल्यामुळे आम्ही मुंबईला राहतो मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखवलं बॉम्बे ते टू डी केली ते एन्जिओग्राफी केल्यानंतर पता लागला की हार्टचा प्रॉब्लेम आहे हार्टचा प्रॉब्लम असल्यामुळे मग इथं नांदेडला आलो नांदेडला आल्यानंतर आमच्या मुलाचे मित्र मोरे सर आहेत मोरेसरनं यांचा ड्रेट दिला हैदराबादचा हैदराबादला जाऊन यायला भेटलो आधी ऍडमिट होऊन ऑपरेशन साहेबांच्या हातानं सक्सेस झालं चांगलं झालं जे पहिला दम दम आता लागला थोडा एक लेफ्ट साईड थोडी झाली आता हळूहळू रिकव्हर राहिली ते आता आज डॉक्टरनं डॉक्टरला भेटायसाठी आज ऑपरेशनला चौदा लाख खर्च <सथ> आला तर थोडी विनंती केल्यानंतर डॉक्टरनं वीस वीस हजार कमी केली तेरा लाख ऐंशी हजार नेट तिथे फिवर घ्यानं याच्या चला